यूट्यूब सर्वांचं स्वागत करतो. आज आलो आलो आपण फलटण तालुक्यातील प्रहार जी संघटना आहे त्या संघटनेच्या ऑफिसमध्ये. तिथे आज आपण जाणून घेणार आहोत की bacchu kadu यांनी दिव्यांग मंत्रालय स्थापन केल्यानंतर काय योजना सुरू केलेल्या आहेत, काय त्यांना लाभ मिळत आहे, काय दिव्यांगांच्या बाबतीत त्यांचं पुढचं धोरण आहे, याबद्दल आपण त्यांच्या ऑफिसमध्ये आज जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
प्रथमतः आपलं नाव सांगा.
मी महेश जगताप, प्रहार संघटनेचा तालुका संपर्क प्रमुख म्हणून काम करतो. तसेच bacchu kadu साहेबांच्या पक्षाचे satara जिल्हा कार्यालय प्रमुख म्हणून मी जिल्हा मध्यवर्ती कार्यालय म्हणून कार्यालय प्रमुख म्हणून मी काम करतो.
तर आता आम्ही तुम्हाला <clears throat> योजनांची माहिती, जे आम्ही काय थोड्याफार योजना काढलेल्या आहेत त्याच्या आम्हाला दिव्यांग आमचे काय बंधू वगैरे असतील, भगिनी असतील, त्यांच्यासाठी काय तुमचं योगदान ते सांगा, त्या योजनांची माहिती तुम्ही सांगा. तर पहिली योजना आहे की संजय गांधी निराधार, याच्याबद्दल माहिती सांगा.
संजय गांधी निराधार योजनेमध्ये कसं होतं की पहिल्यांदा 600 रुपये मिळत होते.
बरं.
bacchu kadu साहेब राज्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये बदल केले. शासनाला वारंवार दबाव टाकून त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न bacchu kadu साहेबांनी केला.
बरं.
ते 600वरून 1,500 रुपये आत्ता झालेले आहेत.
बरं.
त्याचे निकष असे आहेत की तो दिव्यांग 40% असावा कमीत कमी, तो महाराष्ट्रातला रहिवासी असावा, त्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला 50,000च्या आतील, ह्याच्या आधी 21,000चा लागत होता, पण 21,000चा द्यायचं म्हणलं का तलाठी जरा फेटाळून लावत होते की 21,000 उत्पन्न कसं देता येईल.
बरं. नसलं कोणाचं, हो, बरोबर आहे.
तर त्याच्यामध्ये bacchu kadu साहेबांनी मंत्री झाल्यानंतर एका दिवसात 21 शासन निर्णय काढले, त्याच्यामध्ये तो बदल केला आणि 21,000वरून 50,000ची
बरं. बरं. मर्यादा केली.
मर्यादा केली. त्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला असेल 50,000च्या आतला, अपंग सर्टिफिकेट, UDID कार्डचं जुनं आता चालत नाही, कारण की काय झालेलं आहे की बोगस बरेच झालेले आहेत.
हां. बरं. बरं, बरं.
आता आमचा प्रयत्न असा आहे की बोगस पहिले बाहेर निघले पाहिजेत.
हो, म्हणजे पूजा खेडकरचं प्रकरण बाहेर आल्यानंतर ह्याच गोष्टी बऱ्याच बाहेर आलेल्या आहेत आता सध्या.
त्याच्या आधीपासून आपला प्रयत्न आहे, पण पूजा खेडकरचं बाहेर आल्यामुळं जरा त्याला चालना मिळाली.
बरं. चालना मिळाली. बरं. अजून याचे काय निकष आहेत?
आता त्याचे डॉक्युमेंट काय आहेत ते सांगतो. त्याला पहिलं आधार कार्ड लागते, दिव्यांग प्रमाणपत्र लागते UDIDचं, उत्पन्नाचा दाखला 50,000च्या आतला, फोटो, रहिवासी दाखले, स्वयंघोषणापत्र आणि सर्कल रिपोर्ट एवढं लागते.
हां. बरं. बरं. जे दिव्यांग माता भगिनी आहेत, ज्येष्ठ नागरिक जे आहेत, त्यांनी ह्या यूट्यूबचा व्हिडिओ पाहून त्यांनी पण आपली मागणी इथं करावी. प्रहारचं ऑफिस फलटण बस स्टँडच्या जवळच आहे, शिंगणापूर रोडला थोडक्यात. तर इथं अजूनही आपण काय योजनांची माहिती घेऊया की तीन चाकी स्कूटरची काय योजना आहे त्या?
तीन चाकी स्कूटरचं कसं आहे की जो पायाने चालू शकत नाही, अस्थिव्यंग आहे, 21 प्रकारातला एक प्रकार आहे अस्थिव्यंग लोकोमोटर. त्याचं योजनेचा निकष असा आहे की तो दिव्यांग गेल्या वर्षीपर्यंत 50%ची अट होती, कमीत कमी 50% दिव्यांग पाहिजे. पण आपल्या अशा निदर्शनास आलं की काही काही दिव्यांग असे आहेत की डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे त्याला टक्केवारी कमी दिलेली असते, तो 40% पण आहे की तो त्याला चालता येत नाही, पण तो ह्या योजनेपासून वंचित राहत होता. तर आपण मध्यंतरी मागील महिन्यामध्ये आपण सर्वपक्षीय किंवा सर्व संघटनीय पदाधिकाऱ्यांची मुख्याधिकारी जिल्हा परिषदला त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली. त्याच्यामध्ये ते आपण अट रद्द केली आणि 50 वरून 40% घेतली.
त्याचा निकष काय आहेत?
तो त्याला पण हे म्हणजे पहिले निकष होते मागील वर्षापर्यंत, आता निकष काहीच नाही. आता निकष फक्त काय आहेत की Aadhaar card, rationing card, bank passbook, UDIDचा अपंग प्रमाणपत्र आणि ग्रामसेवकचा दाखला लागतोय की याच्या आधी योजनेचा लाभ घेतला नाही, एवढेच निकष आहेत, बाकी काही नाही.
नंतर आता घरकुल योजनेचं पण हे झालं आहे, मग त्या घरकुल योजनेबद्दल काय माहिती सांगाल?
घरकुल योजनेचं त्याच्यामध्ये पहिले 1,14,000 रुपयेच मिळत होते, ते पण आपण मागील महिन्यामध्ये त्याचं अनुदान वाढवलेले 1,57,000 केलेले. त्याच्यामध्ये काय आहे की आधार कार्ड, रेशनिंग कार्ड हे काही कॉमन आहे, आधार कार्ड, रेशनिंग कार्ड वगैरे. सर्वात महत्त्वाचा घराचा उतारा पाहिजे, त्याच्या नावावरती जर जागा नसेल तर त्याच्या वडिलाच्या नावावर असेल तर त्याचं संमतीपत्र. हां,
आता घरकुल योजनेचा जे लाभ आहे ते म्हणजे त्याला किती टक्के अपंग असावं लागतं त्याला?
नाही, त्याचं काय कमीत कमी 40%, जास्तीत जास्त 100%. हां.
नंतरची योजना आहे की झेरॉक्स मशीन पण तुम्ही वाटताय अपंग लोकांना, दिव्यांग लोकांना, मग त्या योजनेची माहिती सांगा.
आता ही योजना आपण नाही वाटत, जिल्हा परिषद मार्फत 5% शेष फंडातून मिळते. ते दिव्यांगांना व्यवसाय करीत आहे की कमीत कमी तो दिव्यांग झेरॉक्स मशीन जर दिली तर तो कमीत कमी तो जिथं वास्तव्य करतोय त्या वाडीवर वस्तीवरती एखादी झेरॉक्स मशीन नसेल किंवा एखाद्या शाळेपाशी तो टाकू शकतो. तर त्याला पण तेच आहे की घराचा उतारा लागतोय, लाईट बिल लागतंय, त्याला अनुदान पहिलं 36,000 होतं, आता 50,000 रुपये झालेले.
शासन 50,000 देणार, मग आपण पाहिजे तेवढ्या रकमेचे आपण घेऊ शकतो, वरची रक्कम आपण स्वतः भरायची.
त्यानंतर निर्वाह भत्ता चालू आहे सरकारतर्फे, त्याची माहिती थोडी सांगा.
आता निर्वाह भत्ता हा अतितीव्र दिव्यांगांसाठी, म्हणजे त्याला अतितीव्र म्हणजे काय की 80 ते 100%, 80%च्या पुढे जो दिव्यांग आहे, मग मतिमंद असेल, अस्थिव्यंग असेल, कर्णबधिर असेल, जास्तीत जास्त मतिमंदांचं ह्यात प्रमाण जास्त आहे. तर अशा लोकांना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी म्हणा किंवा उदरनिर्वाहासाठी नाही पण ते त्यांच्या औषध गोळ्यांच्या खर्चासाठी म्हणा, त्याच्यासाठी जिल्हा परिषद आपल्याला 5,000 रुपये देते.
त्यानंतर अंत्योदय योजना आहे, त्याबद्दल माहिती सांगा काय.
आता अंत्योदयचं कसं आहे की दिव्यांगांना 35 किलो धान्य दिलं जातं, पण बऱ्याच ठिकाणी काय होतं की ह्या अंत्योदय योजनेपासून बऱ्याच दिव्यांग लाभार्थी वंचित आहेत. कारण की ह्याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार मी प्रशासनाला धरतो, कारण की प्रशासन काय करते की शासन निर्णयाची अंमलबजावणी करत नाही. आता आपण काय केलं आहे की फलटण तालुक्यामध्ये आपण काय करतोय की ज्या घरात प्रॉपर एका दिव्यांग नाही पण 2 दिव्यांग किंवा 3 दिव्यांग आहेत, अशांना तरी तुम्ही कमीत कमी अंत्योदयमध्ये बसवा. आणि गेले एक वर्षापासून आपण पाठपुरावा करतोय. आतापर्यंत मी एक 10 ते 15 जणांना आपण आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून अंत्योदयचा लाभ दिला आहे आणि एक 30 ते 40 जणांना अन्न सुरक्षेचा लाभ दिला आहे. अन्न सुरक्षा म्हणजे काय की जो दिव्यांग आहे पण त्याला काय म्हणजे माहीत नसल्यामुळं किंवा गावातल्या राजकीय धोरणामुळं तो त्या लाभापर्यंत पोहोचत नाही. जरी त्याला रेशनिंग मिळत असलं तर रेशनिंग दुकानदार म्हणा की तुला मिळत नाही, तू बसत नाही, तुझ्याकडे गाडी. तर आपण काय केलं की ज्याला मिळतच नाही अशांचे अर्ज आपल्याकडून घेऊ. मग तो दिव्यांग असो, आपण दिव्यांगाचे पण केलेत, निराधार आहेत त्यांचे केलेत, विधवांचे केलेत, त्यांना आपण प्रति माणसी 5 किलो धान्य चालू करण्याचं काम केलेलं.
दिव्यांग माता बहिणींसाठी तुम्ही आता मगाशी म्हटला की झेरॉक्स मशीन दिला, त्याप्रमाणे आता सरकार हरित ई ऊर्जा देणार आहे रिक्षा, तर त्याबद्दल माहिती सांगा तुम्ही, हरित ई रिक्षाचं काय म्हणणं?
आता हरित ई रिक्षा जे आहे हे बच्चू कडू साहेबांनी जे दिव्यांग मंत्रालय स्थापन केलं, देशातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय, ह्याच्या माध्यमातून ते दिव्यांग विभागामार्फत चालवली जाते ही योजना. ह्याच्यामध्ये निकष असे आहेत की तो दिव्यांग कमीत कमी 60 वर्षापर्यंत असावा, महाराष्ट्रातील रहिवासी असावा, त्याचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या योजनेचं मी स्वागत करतो, फक्त ह्याच्यामध्ये काय बदल करणं गरजेचं आहे. ही योजना फ्री ऑफ कॉस्ट आहे पूर्णपणे. आता हिथून मागच्या ज्या योजना आहेत ह्याच्यात आपला काहीतरी हिस्सा भरावा लागतो, पण ही जी योजना आहे ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. ह्या योजनेचं प्रामुख्यानं उद्देश असा आहे की तो दिव्यांग काहीतरी व्यवसाय करू शकतो. ह्या रिक्षामध्ये पण प्रकार आहेत, म्हणजे व्हेजिटेबल रिक्षा असेल, आईस्क्रीम रिक्षा असेल, पॅसेंजर रिक्षा असेल, हे पूर्णपणे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बनवले गेलेले आहे. फक्त याच्यामध्ये बदल होणं काय गरजेचं आहे की रिक्षा ज्या आहेत त्या जरा लो क्वालिटीच्या आहेत.
हं.
म्हणजे गव्हर्नमेंटने पैसा दिलेला आहे, पण ज्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट आहे, इंजिनियर असतील किंवा कोणा संबंधित त्या विभागाचे असतील, त्यांनी काय केलं की ते जे रिक्षा आहेत ते एकतर ह्याच्या आहेत, पत्र्याच्या आहेत.
बरं. कंपनी. हां. बरं.
पत्रा त्याचा लो क्वालिटी असल्यामुळे ते पलटी होतात.
बरं.
ह्याच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे जरा.
बरं, ठीक आहे. नंतर शिक्षण घेणाऱ्या मुलांना लॅपटॉपची काय योजना आहे, त्या योजनेबद्दल माहिती सांगा काय?
आता इथून मागं 3-4 वर्षापूर्वी काय होत होतं की फक्त विज्ञान शाखेत शिक्षण घेणाऱ्या 12वी पास विद्यार्थ्याला, दिव्यांग विद्यार्थ्याला आपण लॅपटॉप देत होतो जिल्हा परिषद मार्फत.
बरं.
पण काय होतंय, दिव्यांग हा म्हणजे कोणत्याही शाखेत असू द्या, आर्ट असू द्या, सायन्स असू द्या किंवा कॉमर्समध्ये असू द्या, लॅपटॉप हा लागतोच.
बरं. हो.
कुठे जरी गेलं तर शिक्षणासाठी लॅपटॉप पाहिजे.
हां.
आत्ता म्हणजे नवीन शिक्षण धोरणे पद्धतीप्रमाणे नवीन शिक्षण धोरणामध्ये शिक्षकांचं काम कमी आणि विद्यार्थ्याने इन्व्हॉल्व होणं गरजेचं आहे.
हां. हं. बरं.
तर त्याच्यामध्ये आपल्याला ते आपण डोळ्यासमोर ठेवून ते शासनाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आपण. तर आपण काय केलं की विज्ञान शाखेत जो विद्यार्थी घेतोय त्याच्यासाठी आपण 80% कोटा ठेवलेला आहे राखीव, आणि राहिलेले 20% ते कॉमर्स आणि आर्ट्ससाठी,
हं. हां. बरं. बरं. हां. त्याला फंडिंग किती भेटते शासनातर्फे?
त्याला पण तेवढंच दिलं जातं, 50,000च. म्हणजे जिल्हा परिषदला कोणत्याही योजनेचे काय म्हणतात त्याला लिमिट, मर्यादा तेवढी 50,000ची फक्त.
हं. आणि हे 11वी नंतर का ते 12वी नंतर पुढचं शिक्षणासाठी आहे लॅपटॉप?
12वी नंतर कमीत कमी 12वी पास पाहिजे तो.
बरं. ओके. आणि नंतर विवाह भत्ता एक शासनाकडून भेटतो, त्याच्याबद्दल आता माहिती सांगा.
विवाह भत्त्याचं कसं आहे की एखादा दिव्यांग आहे किंवा एक चांगला सदृढ व्यक्ती, तो दिव्यांग व्यक्तीशी लग्न करतो, तर बाकीच्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हे विवाह, त्या योजनेचं नावच आहे विवाह प्रोत्साहन अनुदान.
हं. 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 हं.
त्याला 50,000 रुपये अनुदान दिलं जातं. ते कसं आहे की एखाद्या दिव्यांगाने जर विवाह केला, मग तो दोन दिव्यांग असू द्या किंवा एक दिव्यांग आणि एक सदृढ असू द्या, तर त्यांनी 2 वर्षाच्या आत तो जो जिल्हा परिषदचा फॉर्म आहे तो फॉर्म भरणं गरजेचं आहे आणि 2 वर्षात ते अनुदान मिळतं.
हं. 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 हां. हां. अनुदान किती भेटते साधारण त्याला?
त्याला 50,000 रुपये मिळते.
50,000.
हां,
एकदाच का वार्षिक कसं म्हणजे त्याचं?
हे लग्न केल्यानंतर एकदाच.
एकदाच.
हां,
हे म्हणजे आता ह्या तुम्ही सगळ्या योजना सांगितल्या, ह्याला ओव्हरऑल एकदा सर्व डॉक्युमेंट तुम्ही सांगा, म्हणजे जेणेकरून कसं ज्या माता भगिनी दिव्यांग आहेत, कोण मुलं आहेत, लॅपटॉप जसं किंवा कोणाला बिझनेस करायचा आहे, त्यांना ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल व ते माहिती घेऊन व्हिडिओ पाहून माहिती घ्या व इथं प्रभा कार्यालयात येऊन भेटा तुम्ही. ते तुम्ही डॉक्युमेंट एकदा सर्व सांगा, म्हणजे कुठली काय.
हां, आता पहिली योजना तुम्ही सांगितली होती की संजय गांधी. संजय गांधीची
ओव्हरऑल सर्व डॉक्युमेंट सांगा, म्हणजे कसं जेणेकरून ते तयार राहतील ह्याच्या.
आता मग कॉमनमध्ये सांगतो की प्रॉपरमध्ये कंपल्सरी UDID तर आपल्याला लागते दिव्यांगांचं, आधार कार्ड लागते, रेशनिंग कार्ड लागते, उत्पन्नाचे दाखले लागतात.
हां हां बरं
हे तर म्हणजे ओव्हरऑल सगळीकडे आहेच.
कॉमन
मग बदल काय होतो की एखादं म्हणजे ॲफिडेविट म्हणा, ह्याच्यामध्ये फक्त बदल होतात ज्या त्या योजनेनुसार.
बरं
आता ह्याच्यामध्ये आपण बरेच ह्या ज्या योजना आपण आता सांगितल्या ह्याच्यामध्ये पहिले बरेच कागद लागायचे, पण आता ओव्हरऑल एवढंच लागतं की Aadhaar card, rationing card, bank passbook, UDIDचा अपंग प्रमाणपत्र आणि फोटो आणि ग्रामसेवकचा कोणत्या योजनेचा लाभ न घेतल्याचा
हां बरं दाखला.
दाखला.
तर ही अशी काही डॉक्युमेंट आहे, ही सर्व विद्यार्थी काय असतील, माता भगिनी काय असतील, यांनी ध्यानात घ्यावेत व इथं प्रहारच्या ऑफिसमध्ये येऊन काय जर कोणाला अडचण असेल, कुठला अधिकारी किंवा काय कुठल्या ऑफिसमध्ये काय दखल घेतली जात नसेल तर यांच्या ऑफिसमध्ये तुम्ही यावं, इथं ते तुम्हाला जरूर मार्गदर्शन चांगल्या प्रकारे करतील. तर हे झालं आता योजनांचं. तर बच्चू कडूंनी आता दिव्यांग मंत्रालय स्थापन केलं जे महायुतीबरोबर आहेत आता मग थोडक्यात, तर त्याबद्दल सांगा, आता महायुतीबरोबर त्यांची पुढची वाटचाल कशी असेल थोडक्यात?
आता ते कसं आहे, हा म्हणजे स्वतः बच्चू भाऊंचा निर्णय असेल, आम्हाला त्यांचा निर्णय जो असेल तोच आमच्यासाठी असेल. आणि त्याच्याबद्दल मी एवढं काही सांगू शकत नाही, पण एवढंच सांगू शकतो की जे 9 ऑगस्टला संभाजीनगर येथे आक्रोश मोर्चा झाला, त्यात जे आमच्या 10 मागण्या होत्या त्या जर मागण्यांचा महायुतीनं विचार केला तर पुढचं नियोजन ते भाऊ निर्णय घेणार.
त्याप्रमाणे
आता आम्ही जे आंदोलन केलं आहे 9 ऑगस्टला, त्याचा कालावधी भाऊंनी 6 सप्टेंबर दिलेला आहे. 6 सप्टेंबरपर्यंत काय निर्णय होईल त्याच्यावर बच्चू कडू साहेब निर्णय घेतील.
बरं. एकंदरीत आता जे योजना तुम्ही आता ज्या सांगितल्या, योजनांची माहिती सांगितली, म्हणजे ह्या शासनातर्फे सर्व लोकांना मिळतात का? कसं म्हणजे अडचणी येतात किंवा काय शासनातर्फे ज्या अधिकाऱ्यांचा बर्ताव असतो अपंग लोकांना, म्हणजे ते आता बरेच काय काय गोष्टी पुढे येत आहेत, त्या त्या काय सांगायची गरज नाही. म्हणजे त्याबद्दल आपलं काय मत आहे की अधिकारी खरंच चांगले आहेत, नेते खरंच चांगले आहेत, बाबा ते सपोर्टिव्ह राहतात दिव्यांग लोकांसाठी किंवा काय?
नाही, अधिकाऱ्यांबद्दल माझी पूर्णतः नाराजी असणार आहे. कारण की विषय काय होतो, दिव्यांग बघितला का ते दिव्यांगांना हीन लेखण्याचं काम करतात. तर माझं एकच सांगणं आहे अधिकाऱ्यांना, तुम्हाला एक 50 ते 60 हजार रुपये पेमेंट असतं, तुम्ही काय करता, ज्या दिव्यांगाकडं काहीच नाही, त्याला खायची अवस्था आहे, त्याच्याकडून तुम्ही 100, 200, 300ची अपेक्षा ठेवता. हे प्रशासनाने बंद करावं. म्हणजे मी असं म्हणत नाही की सर्वच अधिकारी, एक 100त एखादा असतो आणि त्याच्यामुळं बाकीच्या अधिकाऱ्यांना त्रास होतो.
हो.
आणि आपण जर आवाज उठवला, मग कसं होतं, प्रहारने जर आवाज उठवला तर त्याचा नाहक त्रास अधिकाऱ्यांना होतो. आणि मग परत म्हणलं जातं की बाबा प्रहार संघटना किंवा बच्चू कडू साहेब अधिकाऱ्यांना ताप देतात, मारतात. हे त्यांच्यामुळेच मार खातात. हे काय आम्हाला काय हे नाही, शौक नाही अधिकाऱ्यांना मारणे म्हणा किंवा बच्चू कडू साहेबांना गुन्हे अंगावर गुन्हे घेण्याचा काही शौक नाही. 350 गुन्हे दाखल आहेत साहेबांवरती. त्याच्यामुळं काय होतं, आता मध्ये म्हणजे 8 ऑगस्टलाच जे ई रिक्षाचं मी सांगितलं मागाशी, 8 ऑगस्टलाच तिथं बच्चू कडू साहेबांच्या हस्ते ई रिक्षाचं वाटप होतं.
हां. बरं.
ज्या दिवशी रिक्षा वाटायची, तुम्ही बघितलं सुद्धा असेल मीडियामध्ये, प्रेसच्या माध्यमातून, की त्याचा प्रॉब्लेम काय झाला की ज्या दिवशी वाटायचे, उद्घाटन करायचे, त्याच दिवशी ती रिक्षा बंद पडली.
हो. हो. हो.
असं कुठं करून नाही चालत. आणि काय होतं, अधिकारी काय करतात, एखादा कागद जरी काढायचा म्हणलं तर पैसे दिले तर लगेच, नसेल तर मग 8-8 दिवस, 15-15 दिवस त्याच्याकडे बघायचंच नाही त्या कागदाकडे.
हां.
तुम्ही या उद्या. आता आपण काय करतोय, जर एखादा दिव्यांग आपल्याकडे आला, त्याचे डॉक्युमेंट असे आपल्याकडे ठेवून घ्यायचे, ह्याच्यावर आता सही नाही, इथून पुढचे प्रोसेस सगळे आपण करणार आहे.
बरं.
ह्याच्यावर सह्या घेणं म्हणा किंवा काय म्हणा आपण, आणि कोणत्याही अधिकाऱ्याला एक रुपया न देता आपण कामं करून घेतो. आणि आपण सुद्धा ऑफिसच्या माध्यमातून म्हणजे निःशुल्क पद्धतीनेच करतो. फक्त काय त्यांचा डॉक्युमेंटचा खर्च असेल आणि आपला काय किरकोळ इथला मेंटेनन्स असेल, लाईट बिल म्हणा किंवा काय म्हणा, फ्री ऑफ कॉस्ट आहे.
बरं.
आता आपण ॲम्ब्युलन्ससुद्धा चालू केलेली आहे. आजच आपले ॲम्ब्युलन्स गेलेले आहे, 10 दिव्यांग घेऊन गेलेले आहे सातारला त्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी.
ओके.
आणि आपण लवकरच फलटण उपजिल्हा रुग्णालयात दिव्यांग प्रमाणपत्र वाटप करण्याचं चालू करतोय, म्हणजे चालू झालेलं आहे. 3 डिसेंबरला आपण ठिय्या आंदोलन केलं होतं, तर त्या आंदोलनाला आपल्याला यश आलेलं आहे. त्या आंदोलनात आपण चालूमध्ये अंध व्यक्तींचं चालू केलेलं आहे.
बरं.
जसे आपल्याला तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध होतील ते करून घेऊ.
बरं.
आणि माझा शब्द आहे दिव्यांगांना की शेवटच्या श्वासापर्यंत बच्चू कडू साहेबांच्या माध्यमातून दिव्यांगांना न्याय देण्याचं काम प्रहार संघटना फलटण तालुक्यामध्ये करेल.
हां. बरं.
आणि 2019च्या आधीची जी अवस्था होती त्याच्यामध्ये बराच बदल झालेला आहे.
हां. बरं.
आपलं ऑफिस झाल्यानंतर जो दिव्यांग वंचित होता त्याला आपण न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां. बरं. एकंदरीत आता मग प्रहार संघटना इकडं पश्चिम महाराष्ट्रात वाढावी यासाठी तुमचं काय प्रयत्न चालू आहेत का?
नाही, सध्या तरी नाही. आता आपण फक्त पश्चिम महाराष्ट्रातून मान खटाव मध्ये बच्चू कडू साहेबांच्या आदेशाने निवडणूक लढतोय मान खटावमध्ये. अजून आपल्या तालुक्यात तर तसं काही नाही आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काय म्हणजे सातारा जिल्ह्यात कुठला मतदारसंघ तुम्ही मागणी केलेली आहे का महायुतीकडे? काय तसं काय नाही आहे?
नाही नाही, आता महायुतीचा किंवा महाविकास आघाडीचा ह्याचा निर्णय आपण घेऊ शकत नाही. हे ज्या आमच्या मागण्या आहेत ह्या मागण्यांवरती आमचं ठरणार आहे. किंवा साहेब काय निर्णय देतील तो निर्णय आमच्यासाठी शीर्षावर असेल.
तर आज आपण प्रहारच्या ऑफिसमध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी जे काही योजना असतात त्यांचा लाभ कसा घेतला जावा किंवा काही डॉक्युमेंट्स लागतात, तर हे सर्व माहिती आपण आज प्रहारच्या ऑफिसमध्ये घ्यावी. तर धन्यवाद सर, एवढे तुम्ही मोलाचा सल्ला दिला, दिव्यांगांसाठी काय महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.